Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एक डायजेस्टिव्ह पावडर, जे स्पेशली विंटर्समध्ये आपण घेतो आणि हे बाराही महिने घेतलं तरीही चालेल. विंटर्समध्ये याच्यासाठी म्हटलं मी, कारण की आपली डायजेशन सिस्टम थोडीशी लो होते, इम्युनिटी आपली लो होते, खाल्लेल्या गोष्टी लवकर पचत नाही. त्यामुळे ही पावडर शक्यतो घरातल्या सगळ्यांनी, छोट्या मुलांनीसुद्धा सगळ्यांनी ती खाणं गरजेचं आहे, स्पेशली जेवण झाल्यानंतर, मग दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण असो. तर याच्यासाठी मी जी पावडर बनवलेली आहे ती म्हणजे जिरा, त्यानंतर अजवाईन म्हणजे ओवा आणि त्यानंतर बडीशोप, या तीन गोष्टींना मी मिक्स केलेलं आहे आणि त्याची मी पावडर बनवली आहे. ह्या तिन्ही गोष्टी अशा आहेत की आपल्या मसाल्यामध्ये आपण नेहमीच किचनमध्ये यूज करतो आणि कुठल्या ना कुठल्या भाजीमध्ये ते टाकतो, आपल्याला माहिती आहे की त्याच्याने चव किती वाढते. तर ह्या गोष्टी आपल्या घरात नेहमीच असतात, याची मी पावडर बनवणार आहे. ह्या गोष्टी वेट लॉससाठी खूप महत्त्वाच्या आहे, डायजेशनसाठी चांगल्या आहेत. तुमचं डायजेशन चांगलं झालं म्हणजे तुम्हाला झोप रात्रीचे चांगले लागणार, तुमच्या बॉडीमधले जितके टॉक्सिन्स आहेत ते सगळे निघून जाणार आणि तुम्हाला फ्रेश वाटणार. तर ह्या सगळ्या गोष्टी रात्री जेवण झाल्यानंतर एक चमचा आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर एक चमचा असं खाल्लं तरी चालेल. ही पावडर बनवून ठेवली आहे, तुम्ही पाण्यात टाकून पिलं तरीही चालेल, पण मला पर्सनली मी ते पाण्यात टाकून नाही पित, एक चमचा खाते आणि वरतून थोडंसं गरम पाणी पिते, म्हणजे कोमट पाणी. त्याच्याने मला खूप जास्त फरक वाटतोय, खूप रिलॅक्स वाटतंय आणि त्यामुळेच मला असं वाटलं की हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं पाहिजे. चला आता बघू की कसं बनवायची. आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये एक वाटी मी इथे बडीशोप घेतलेली आहे आणि तुम्ही सेम प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे जर एक वाटी असेल तर एक वाटी, पाच चमचे असेल तर पाच चमचे, तुम्हाला जसं वाटेल तसं. आणि ताजी ताजी ही पावडर बनवायची, खूप जास्त बनवून नाही ठेवायची. आता मला ही सोप जी आहे ना मार्केटमधून आणली, तिला व्यवस्थित निवडलं आहे मी आणि तिला आता गरम करायचं करायचं आहे. आणि आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये अजवाईन म्हणजे ओवा, सेम प्रमाणात घेतलेला आहे. आता याला मध्ये याच्यामध्ये आपण जिरेसुद्धा मिक्स करणार आहोत. सेम प्रमाणात इथे जिरे पण घेतलेत सेम वाटीने. आता ह्या सगळ्या गोष्टी छानपैकी परतवून घ्यायच्या, म्हणजेच सारखं रोस्ट करत राहायचं, नाही तर ते खाली लागून राहील, जळालं ना तर मग ते एकदम कडू कडू लागेल. काही एक टाकायचं नाही. आणि जर तू बरेच लोक याच्यामध्ये खडीसाखर टाकता, पण खडीसाखरने काय होतं, मॉइश्चर पकडतं, म्हणून मी याच्यात खडीसाखर नाही टाकत. आणि आता हे व्यवस्थित परतवून घेईल. ओव्याचा आपल्याला माहिती आहे किती छान वास येतो, जिरं भाजल्यावर किती छान वास येतो, तसंच सोपचा पण किती छान वास येतो. ह्या सगळ्या गोष्टींचा ना एकदम छान असं सुगंध यायला सुरुवात होतो आणि मग आपोआपच जेव्हा याचा चांगला डार्क कलर व्हायला सुरुवात होईल त्यावेळेस आपण हे गॅस बंद करून साईडला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आणि त्यानंतर आपण ते थंड करत ठेवायचं.
आता सगळं काही व्यवस्थित भाजलं गेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलं आणि प्ला प्लेटमध्ये थंड झाल्यानंतर याची पावडर याच्यासाठी बनवायची, नाहीतर ते पूर्ण असं घट्ट चिकट बनेल, अशी चांगली रवाळ पावडर बनणार नाही. त्यामुळे आपल्याला हे मिक्सरमध्ये करायचं आहे. हे बघा, आता मिक्सरमध्ये टाकलं, छानपैकी याची कोर्स अशी एकदम छान पावडर करून घ्यायची. मी तुम्हाला दाखवते, आत्ता जस्ट छान अशी कलर पण आलेला आहे. आणि आता एक कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये याला भरून ठेवायचं. पण त्याच्या आधी आता मी ही पुन्हा एक त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि मार्केटमध्ये धन्याची डाळ मिळते जी खूप चवीला पण छान लागते, बडीशोपबरोबर बरेच जण खातात. तर ती धन्याची डाळ मी याच्यामध्ये मिक्स करते, कारण की ते मला खायला खूप आवडते म्हणून याच्यामध्येच मिक्स करणार आहे. नाहीतर एरवी जेव्हा बडीशोप विकत आणते ना, तर बडीशोपबरोबरच मिक्स होऊन येते ती, तर माझ्याकडे ती सेपरेट आहे म्हणून आता मी ती पण याच्यामध्ये मिक्स करेल. धना डाळ तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं टाकू शकता, मला थोडी जास्त आवडते म्हणून मी जास्त टाकली आहे. आणि तुमच्या तुम्हाला नसेल आवडत तर स्किप केलं तरीही चालेल. आणि खडीसाखर टाकायची असेल तर टाकू शकता, पण पर्सनली मी टाकत नाही, त्याच्याने मॉइश्चर पकडलं जातं म्हणून. हे बघा, आता एक छोटंसं कंटेनर घेतलं आहे मी, याच्यामध्ये थोडीशी आधी भरली आहे आणि आता पुन्हा याच्यामध्ये एक एक चमचा करून आता हे भरणार आणि त्यानंतर मग ती मी बाहेरच ठेवणार, फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवायची, बाहेरच ठेवायची, जवळ ठेवायची म्हणजे लक्षात राहतं खायला. आणि कुठल्याही गरम पाण्याबरोबर तुम्ही खाल्लं तरी चालेल किंवा असंच केलं तरी चालेल. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching, take care and bye.